बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवी लिखित कादंबरी बाजार, प्रकरण 17वे. कहत कबीर सुनभई साधू, सबका एकही अल्ला रे. राधीचा कबीर पिंजऱ्यातल्या दांडीवर स्वस्थ बसून परत परत तेच ओरडत होता, नामस्मरण केल्यासारखा. देऊ म्हणाला, तुझा कबीर आज फार बोंबलतोय. राधी काही बोलली नाही. कंदिलाच्या मंद उजेडात गप्प तोंडानं ती कोंबडीची पिसं ओरबाडत राहिली. क्षणापूर्वी तिने कोंबडीच्या मानेवर सुरी ओढून कोंबडीचे फडफडणारे पंख पायाखाली धरले होते. तिचे सगळे केस कपाळावरून तोंडावर आले होते. मी ते केस हातानं मागं करू का, असं देऊन विचारलं, पण तिनं उत्तर दिलं नाही. भिंतीला टेकून बसलेली म्हातारी मात्र त्यालाच हसल्यासारखी हसली आणि म्हणाली, कांद्याची भजी कोणी गो तळली? कहत कबीरा सुनभाई साधू, सबका एकही अल्ला रे. काय चाललंय राधी हे तुझ्या कबीराचं? सच कहो तो मुझे को याद आती वो रामशरण की. मालूम नहीं वो काशी में कैसा है. राधी तुकडे करता करता म्हणाली. ती विळीवर बसून कोंबडीचे तुकडे करीत होती. कांद्याची भजी कोण तळता गो? आवड्या गो आवड्या. म्हातारी पुढ्यात कांद्याची भजी ठेवली की काय ते हाताने चाच पडून पाहत होती. ही तुला आवडा का म्हणते? कोण जाणे ती कुठल्या आवड्याला हाक मारते ती. तिची मुलगी असेल असेल ही. नातवांची चौकशी करते, त्यांची नावं विचारते. उलट्या हातानं कपाळावर उतरलेले केस मागं घेत तिनं एक वार म्हातारीकडे पाहिलं. म्हातारी नाकानं सू सू आवाज करीत अजून वास घेत होती. वास घेते बघ कांद्याच्या भज्यांचा, राधी म्हणाली. वाईट वाईट रे बाबा हे असलं म्हातारपण. गेला हप्ताभर कोंबडा मार कोंबडा मार चाललंय, म्हणून आज कोंबडी आणली तर मसनीला भज्यांचा वास येतोय. राधीनं कोंबडी शिजत टाकली. मसाल्याचा वास खोलीत दरवळला. आवड्या, कोंबडा कोणी शिजलाय गो? तुझ्या खापर पंजाने, असं राधी करवादून ओरडली. बाहेर कबीराचं नामस्मरण चालूच होतं.
त्याला काहीतरी घाल, डाळ नाही तर दोन मिरच्या. क्या बोलू, सुबह से वो कुछ खाता हीच नहीं, सब डाला वो ऐसाच पडा है. राधी त्याच्या तोंडाकडे पाहत काळजीच्या सुरात म्हणाली, काशी में रामशरण कैसे है क्या पता. आवड्या, तुका ऐकू का नाही ना गो? म्हातारी म्हणाली. एकदा नवटाकभर खजिरीची नाहीतर मोसंबीची हाड घेन दोन घोटभर. देख रे देऊ, राधी उठत म्हणाली. म्हातारी माझी पिस्स सोलतीय ती, मसनी माझ्याकडनं सेवा करून घेते. कोण माझी पूर्वजन्मीची होती परमेश्वर जाणी. तिने खुंटीला टांगल्या पिशवीतून बाटली काढली, खाली बसली. जस्ताच्या गलासात तिने थोडी दारू ओतली. दारूचा गलास तिने म्हातारीच्या हातात दिला आणि म्हणाली, पी. दारूचा वास येताच म्हातारीला आनंद झाला. दारू पिण्याआधी नुसत्या वासानं चढल्यासारखी ती हसत राहिली. आता पी. राधी तिला ऐकू जावं म्हणून मोठ्यानं ओरडली आणि म्हणाली, आता बुड्ढी पील आणि हजार हजारांच्या गोष्टी करेल. मग आणखी दोन ग्लास घेऊन ती म्हणाली, देऊ तू ले थोडी. नको, मी नाही पित. अरे एक टाइम पिता तो जान नाही जाता. तिनं दोन ग्लास भरलीच. देऊ नको म्हणताना तिनं त्याच्यावर जबरदस्ती केली. एक दोन गोटातच त्याच्या कानपाळ्या तारारल्या. त्याचं डोळं जड झालं. ऐकली गो आवड्या. चार घोट पोटात जाताच म्हातारीच्या गजाली सुरू झाल्या. त्या वक्ताक सोना होता 18 रुपये तोळो. हे ना 2 तोळ्याची काकणं नाही घातली माझ्या हातात. ऐकतो आता ते आपल्या नवऱ्याच्या गोष्टी सांगते बघ. देऊची मुंडी गाणी ऐकल्यासारखी तालावर डुलत होती. माझ्या बापशीन 4 काकणा घातली हातात लग्नात गो. ती ह्यांना सावकाराकडे घाण ठेवली. किती वर्षा झाली हाडल्यान गो ती काकना. म्हातारीनं ग्लास रिकामा करून तो जमिनीवर खन खन आपटला. घाल गो, घाल गो आवड्या थोडी घाल. राधीनं ग्लासात थोडी ओतली. म्हातारी प्यायला लागली. देऊ पिता पिता पेंगुळला होता. कहत कबीर सुन भई साधू, सबका एकही अल्ला रे.
अरे तू सोन्याची गुंज नाही घातलंय माझ्या अंगार आणि माझी कांकणं. बोलता बोलता ती कपाळाला हात लावून हस हस हसली. म्हणाली, रात्री दारू प्यायला बसला की 10-10 हजारांचे वायदे करायचा. 10 तोळे घालीन, 15 तोळे घालीन. राजाचो अवतार. सकाळ झाली की लंगोटी नेसून होलात उतरायचा. कशाला काय मिळाला गटार साफ करून? तिने पाठीमागे मान टेकली आणि काहीतरी दिसत असल्यासारखी समोर बघत राहिली. मी सांगे दागिन्याचा रवा दे. तुम्ही पुंडलिक का शिकया, ते का कमिशनर करा, त्याच्या हातात परत झाडू नको. ती पुन्हा तशीच हसली. रात्री दारू पीत बसला तिचा नवरा तिला दिसला असावा. मग तिने आणखी थोडे घोट घेतले. राधी, तुझी कोंबडी शिजणार किंवा? असं विचारत देवून पाठीमागं मान टेकली. राधीनं 3 ताटल्या काढल्या आणि त्यात कोंबडीचं मटण वाढलं. बाजूला पाव ठेवले. धो धो पाऊस कोसळला तर तू होलात कित्याक उतरले? तुंबला रस्त्या पाणी तुंबला, हात सुटला आणि गेला, कुठं ना काय? ते हळूच आपलं दुःख कुणाला तरी सांगावं तसं बोलली आणि बघता बघता आपणच आडवी झाली. अगं थांब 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 अशी राधी एकदम ओरडली. पण छे. म्हातारी थरथरत्या हाताने गोधडी गळ्यापर्यंत घेतली. सबका एकही अल्ला रे, असं हाय मसनीचं. राधी करवादून म्हणाली. कोंबडा मार कोंबडा मार म्हणून हप्ता गाजवला. कोंबडी शिजली तर ही निजली. पुंडलिका बाबा पुंडलिका. म्हातारी निसता निसता करवडलेल्या आवाजात म्हणाली, बाबा पुंडलिका तू गेलय काय बायले पोरां घेऊन? माझी नातरा काय? अरे एकाक तरी आज्याचं नाव ठे. होलातून खाय गेलो ना काय? मग ती मेल्यासारखी गप्पच झाली. देवून कोंबडी खाल्ली. ताटलीतच त्यांना हात धुतले आणि तो तिथंच भिंतीपाशी पाय सोडून आडवा झाला. रात्री खूप उशिरा त्याला जाग आली. राधी शेजारी झोपली होती. कहत कबीरा सुन भाई साधू, सबका एक ही अल्ला रे. उपटाचा घोष चालूच होता.
देवून स्वतःच्या नकळत राधीच्या अंगावर हात टाकला. म्हातारीला ते एकदम दिसल्यासारखी म्हातारी हसली. त्याने एकदम चमकून पाहिलं. म्हातारी जागी होती, उठून बसली होती आणि देऊ जे काय करीत होता ते दिसत असल्यासारखी पाहत होती. देऊ चटकन उठला आणि त्यानं गोधडी उचलून म्हातारीच्या डोक्यावर सोडली. खाली पडू नये म्हणून गळ्याकडे आवळून ठेवली. राधीची तुडुंब छाती उघडीच होती, तीही जागीच होती. तिनं काही न बोलता देऊला खेळू दिलं. त्या खेळात तिलाही सुख होत होतं, पण त्यानं लुगडं वर करायचा प्रयत्न करताच ती पटकन उठून बसली आणि एकदम काहीतरी आतलं दुःख ठसठसल्यासारखी रडू लागली. मी काय केलं? तू तू का रडते आहेस राधी? देऊ एकदम कावरा बावरा झाला. ती रडतच होती. मला मला तू लय आवडतेस राधी, आपण शादी करू. नाही रे देऊ, तू शादी का छोड. का? राम शरण पण शादीची बात केली, उसको पछताना पड़ा. क्यों? नहीं, तुमको नहीं समझेगा. पर क्यों? शादी का ख्याल किया तो कमलापति सपने में आता. कमलापती? कमलापती कोण? राधी एकदम चुटपुटली. आपल्या तोंडून नको ते गेलं असं तिला वाटलं. पुन्हा एकदा उमाळ्यानं रडत ती म्हणाली, ये तू सब छोड छोड, तुमको नहीं समझेगा. सबका एक ही अल्लाह रे. राधी खूप वेळ रडत होती आणि तो पोपट काळोखात तेच तेच ओरडत होता आणि मधून मधून रडल्यासारखा गळ्यातून चमत्कारिक आवाज काढत होता. देऊ राधीच्या पायरीवर लाकडी खांबलीला टेकून बसला होता. 4 दिवस झाले तो बाजाराच्या दिशेला गेलाच नव्हता. हाकेच्या अंतरावर बाजार होता, तरी सुद्धा तिथं काय परिस्थिती आहे हे पाहण्याची त्याला इच्छा झाली नाही. राधी खोलीत झोपली होती. भिंतीकडे तोंड करून रडत होती. 4 दिवस झाले तिनं पोटात अन्न घेतलेलं नाही. देऊ वातीच्या स्टोववर चहा करतो, बाहेरनं 2 पाव आणतो, पण ती खात नाही. ती खात नाही म्हणून देऊही खात नाही. देऊ फक्त चहा पितो आणि पायरीवर बसून राहतो. त्याच्या मनात येतं थोडी प्यावी नवटाक भर आणि कोपऱ्यात झोपून जावं. टाळक्यात कटकटी नकोत.
त्या रात्री म्हातारीच्या डोक्यावर देऊन गोधडी घातली. सकाळपर्यंत म्हातारी तशीच बसून. सकाळी राधेनं गोधडी उचलली तर उघड्या डोळ्यांनी म्हातारी तशीच बसून. ती हसेल असं वाटलं. राधेनं तिला हलवली. ते धानकन ओंडग्यासारखी आडवी पडली. लाकडाचा ठोकळा आपटावा तसा डोसका आपटल्याचा आवाज आला. सुटली म्हातारी, असं राधी पटकन बोलली आणि मग तिनं आपलीच आई गेल्यासारखा हंबरडा फोडला. देऊला म्हातारीच्या मरणाचं असं दुःख झालं नाही, पण आपण तिच्या तोंडावरून गोधडी आवळली म्हणून तिचा प्राण गेला की काय या संशयानं तो अपराधी झाला. अस्वस्थ चित्तानं तो पाहत राहिला. म्हातारीला तिरडीवर घातली. छातीशी पाय ओढलेली, ढोपरावर हात घेतलेली म्हातारी कुशीवर झोपली होती तिरडीवर. तिला बघताना, मडकं धरून तिरडी पुढनं चालताना त्याच्या मनात तोच एक विचार होता, ती मेली की मी तिला मारली? राधे 2-3 दिवस दुःखात होती. आज सकाळी कदाचित ती सावरली असती, कारण सकाळी ती चहा प्यायली, दुपारी तिनं कदाचित पाव खाल्ला असता. तेवढ्यात अंतन दातावर घासत शेजारचा भैया आला आणि म्हणाला, राधे, रामशरण परसू गुजरी गया काशी में. भैयानं विचारणं अगदी सहज म्हणून सांगितलं, पण ती बातमी ऐकताच राधेच्या तोंडून फक्त दोन शब्द कसे बसे निसटले, अरे देवा! आणि दारावरचं एखादं तोरण कोसळावं तशी ती गळून कोसळली. ती भिंतीकडे तोंड करून परत परत हमसून हमसून रडत होती. तिचं सांत्वन कसं करावं ते देऊला कळत नव्हतं. तोही दुःखी मनानं बसून होता. तेवढ्यात एकदम गडबड ऐकू आली. काय की गडबड रे देऊ, असं क्षीण आवाजात राधेनं सुद्धा विचारलं. रात्रपाळीचे भैये घरी होते. ते पाठीमाग रेल्वे लाईनच्या दिशेनं धावले. देऊही धावला. रेल्वे कुंपणाच्या पट्ट्यांना धरून तांदूळवाल्याच्या तकलुबी झोपड्या होत्या 50-50. त्यात 200-250 तरी जीव असावेत. त्या झोपड्यावर 15-20 पोलीस हल्ला करीत होते. प्रदीप स्टोअर्समधल्या तांदूळवाल्या बायकांची आणि पोलिसांची काहीतरी बाचाबाची झाली होती. आंध्रातल्या तेलुगू बाया उन्हात करपून काळ्या काटक झालेल्या. 12-15 दिवस तांदूळाचा धंदा नाही म्हणता त्या चिडल्या आणि 30-40 जणींनी पोलिसांचे दांडके हिसकून घेतले. त्याचा सूड म्हणून पोलीस पाठलाग करीत झोपड्यांपर्यंत येऊन लाठीमार करीत होते. झोपड्या उडवून लावित होते. झोपड्यातला तांदूळ रस्त्यावर फेकत होते. 15-20 पोलीस, 200-250 तांदूळवाले आणि आणखी 200-250 बघे लोक.
देऊ रेल्वे कुंपणाची पट्टी धरून तो प्रकार बघत होता. बघता बघता त्याचे स्नायू भयंकर ताठ होत होते. त्याच्या अंगात प्रचंड शक्ती संचारत होती. आपण उंच होतोय, धिप्पाड होतोय. एका प्रचंड पुरुषासारखे आपले हात पाय लांब व सामर्थ्यवान होत आहेत असं त्याला आतल्या आत वाटत होतं. एकेका पोलिसाला तो मानगुटला धरून उचलत होता आणि खाली आपटत होता. प्रचंड पायांनी तुडवत होता. तो एकदम भानावर आला. छोटा झाला. त्याच्या हातानं जबरदस्त कळा बसल्या. त्यानं हातात धरल्या कुंपणाच्या पट्ट्या त्याच्या नकळत बेसुमार आवळल्या होत्या. त्याच्या हातात तळव्यात त्या पट्ट्या खुपसल्या गेल्या होत्या. आणखी एखाद्या क्षणात तळवा फाटून रक्त ठिपकत असतं. तेवढ्यात अरे बच्चा बच्चा, काही माणसं कळवळून ओरडली बघणाऱ्या लोकांतून. एक 1.5-2 वर्षाच्या पोरावर लाठी बसली होती. पोर झोपलेलं होतं नुसतंच थंड लादीवर, संपूर्ण उघडं पोर, काळं कुळकुळीत पण गुटगुटीत. लाठी बसली तरी पोर रडलं नाही. वो बच्चा मर गया, मर गया, असं बघ्यातली माणसं ओरडली. त्या सरशी देऊला राहवलं नाही. तो तिरासारखा पुढे धावला आणि त्यानं त्या पोरला उचललं. ते पोर बर्फाच्या गोळ्यासारखं थंडगार होतं आणि लिबलिबीत. त्या पोराला दोन्ही हातावर ठेवून तो पोलिसांच्या समोर उभा टाकला आणि आकाश फाटणाऱ्या आवाजात मोठ्यानं किंचाळला, इसका तुमने खून किया, मार डाला. ते ऐकताच बघे लोक ही देऊच्या बाजूने ओरडू लागले आणि तांदूळवालेही. अंगात वारं संचारले पोलीस एकदम गर्भगळीत झाले. लाठ्या आवरून एकमेकांकडे बघत राहिले. तेवढ्यात चलो सो पोलीस ठाणे पर, असं तांदूळवाल्यातला एक पोरया मोठ्यानं ओरडला. त्यासरशी एकदम दिशा मिळाली. पुढं मेलेलं पोर हातावर घेतलेला देऊ आणि पाठीमागनं 400-500 लोकांचा जमाव घोषणा देत मोर्चा पोलीस ठाण्यावर गेला. सालढाणा मिशावर पीळ देत बसला होता. तो एकदम गडबडला. तो उठला आणि पोलिसावर ओरडला, अरे ये लफड़ेबाजी तुम लोग क्यों करते, डॅम it. लोकांची गडबड नको म्हणून सालढाणानं माघार घेतली. सर्व लोकांसमोर तो उभा राहिला आणि म्हणाला, तुम लोग वापस जाओ, बाजार में जाओ और मंगता है उतना चावल बेचो, पुलिस वाले कुछ नहीं करेंगे. त्यानं बाजारातली पोलिसांची गस्तही काढून घेतली. एवढं आश्वासन मिळताच लोकांनी प्रचंड ओरड करून आनंद व्यक्त केला. त्या मेलेल्या पोराचं कुणालाच काही नव्हतं. सर्वजण पांगले. तांदूळवाल्या बाया तर सैरा वैरा परत सुटल्या. त्यांना झोपड्या नीट उभ्या करण्याआधी बाजारात जाऊन तांदूळ विकायचा होता.
देवून आशेनं इकडं तिकडं पाहिलं. त्याला हातातलं ओझं कुणाच्या तरी खांद्यावर द्यायचं होतं. ते पोर इतकं जड असेल असं त्याला वाटलं नव्हतं. मेलेलं पोर त्यानं कधी उचललंच नव्हतं. तो खूप दमला होता. पोलीस ठाण्यावर येई तो त्याच्या अंगात जोर आला होता. त्यामुळं हातातल्या ओझ्याचं त्याला काही वाटलं नाही. पण काम फत्ते होताच त्याला थकवा आला. उद्यापासून भाजीचा धंदा सुरू होईल हे लक्षात आलं तरी त्याला उत्साह वाटला नाही. जवळपासच्या दोघा चौघांना त्यानं विनंती केली, पण मर्तिकाला हात लावायला कोणी तयार होईना. शेवटी त्यानं ते पोर खाली ठेवलं आणि तो चौकीच्या पायरीवर बसला. अरे ते उठाव इधर से, इधर क्या स्मशान है? एक दगदगलेला पोलीस देववर काऊन ओरडला. क्षणभर देऊला वाटलं हातगाडी आणावी, कारण ते ओझं बरंच होतं. पोर जड झालं होतं. पण हातगाडीसाठी जायचं म्हणजे पोर तिथंच ठेवून पोलीस जायला देणार नाही. त्यांना वाटणार देऊ परत येईल न येईल. देऊन ते पोर परत खांद्यावर मारला आणि तो रेल्वे लाईनच्या दिशेनं चालत राहिला. तो थकून चालत होता. रेल्वे लाईनपाशी येताच त्यानं आधी मना दीडमनाचं ओझं खाली उतरावं तसं ते पोर रस्त्यावर ठेवलं आणि तो श्वास घेत फुटपाथवर बसला. तो इतका थकला होता की त्याला वाटलं फुटपाथवर आडवं होऊन झोपावं. ये किसका रे बच्चा? तांदूळ घेऊन निघाल्या तेलुगू बायाने त्याला विचारलं. येच पूछने का है, असं देव म्हणाला आणि सदऱ्यानं वारा घेत बसला. त्या 15-20 बायका लगाबगा बाजारात घेऊन निघून गेल्या. रेल्वे कुंपणाला धरून काही झोपड्या परत उभ्या राहिल्या होत्या, काही उभ्या होत होत्या. सगळी माणसं कावळ्यांच्या थव्यासारखी काव काव करीत होती. ती काय बोंबलत होती ते देऊला कळत नव्हतं. देव उठला आणि प्रत्येक झोपड्यात वाकून विचारू लागला, अरे भाई, पोलीस लाठी से किसका बच्चा मर गया? पण एकाही झोपडीतून कोणी रडताना दिसलं नाही. वो मेरा बच्चा है असं एकानेही म्हटलं नाही. देवला प्रश्न पडला, आता करायचं काय? हा मेलेला पोर कुणाचा, याची विल्हेवाट लावायची कशी? बराच वेळ त्या पोराच्या तोंडाकडे बघत तो बसून राहिला. काळा कुळकुळीत पण अंगानं गुटगुटीत पोरगा. त्याच्या ओठातून त्याचे दोन पांढरे शुभ्र दात दिसत होते. बघता बघता त्याला जग्गूची आठवण झाली. जग्गू झोपला आहे असा त्याला भास झाला. उद्या कधीतरी पिल्लूचं पोर सुद्धा कुठंतरी असंच झोपेल का? त्या विचारानं देव एकदम शहारला, उठला आणि वेड्यासारखा चालत राहिला. त्याला कशाचा काही अर्थच कळत नव्हता. हे कुणाचं पोर, त्या झोपड्यात कसं आलं, ते नक्की झोपडं कुठलं, ते आपल्या ध्यानात कसं येत नाही.
ज्या झोपडीतून ते पोर उचललं असं त्याला वाटलं त्या झोपड्यात कुणीच कसं नाही. नुसत्या दोन काठ्या आणि वर एक किंतान. ती झोपडी रिकामीच होती. कुणाची होती ते कुणीच सांगेना. क्या मालूम, उधरी कोण रेताच नाही असं त्या तांदूळवाल्या बायका सांगू लागल्या. त्यानं ते पोर तिथंच टाकलं. त्याला कसली जिम्मेदारी आणि पुढली कटकट नको होती. दूरवर जाऊन त्यानं वळून पाहिलं. रस्त्यावर ते पोर नाही असा त्याला संशय आला. परत येऊन त्याला बघायचं होतं, पण त्यानं मान झटकली. आता ती कटकट नको. दुसरे दिवशी शनिवार, सकाळची वेळ. खूप दिवसांनी राधे आणि देऊ धंद्याला चालले होते. देऊ देवळाकडे वळला. राधे तिथंच थांबली. देऊन मारुतीला तेल आणि माळ वाहिली. तिथनं परत येताना देऊ एकदम दचकला. कुठली तरी एक थुलथुलीत काळी कुळकुळीत भिकारीन आपलं मेलेलं मूल दाखवून भीक मागत होती आणि रडत होती. खरी की खोटी कोण जाणे, पण तिच्या डोळ्यात पाणी होतं. देऊन भीक घालण्याचं निमित्त करून त्या पोराला निरखून पाहिलं. पोर तेच की काय ते त्याला ओळखता आलं नाही, पण त्याला संशय आला, तेच तेच असावं. त्या पोराचे डोळे मिटले होते, ह्या पोराचे उघडे होते आणि हे पोर भयान दिसत होतं. मग देऊच्या एकदम लक्षात आलं, ते पोर एकदम भयान दिसावं, भीक देणाऱ्याचं चटकन लक्ष यावं म्हणून त्या पोराच्या पापण्याच कापल्या होत्या, बहुधा वस्त्र्याच्या पात्यानं. देऊन राधीला पोर दाखवलं आणि तो म्हणाला, हेच ते पोर. पोलिसांना सांगू? तू चल चल, धंदे के टाइम पर धंदा कर, असं म्हणत राधीनं त्याला पुढं ओढला. रस्ता ओलांडताना सुद्धा तो त्या भिकारणीला वळून वळून बघत होता. कीर्तिकर रोडवर राधे आणि देऊ येताच 15 दिवसानंतर नव्यानं जमलेल्या धंदेवाल्याने एकदम मोठ्यानं गलका केला. हसून टाळ्या वाजवून त्याने देऊचं स्वागत केलं, कारण देऊनं मोर्चा काढला म्हणून पोलिसांची किटकिट मिटली होती. पुन्हा नव्यानं त्यांचा धंदा बाजारात सुरू होत होता. खादी भंडारासमोर राधी खोके फळ्या रचत होते आणि देऊ दिव्याच्या खांबाला टेकून विचारात मग्न झाला होता. त्याच्या नजरेसमोरून ते मेलेलं, पापण्या कापलेलं, कायम उघड्या डोळ्यांचं पोर हलत नव्हतं. त्याला सारखं वाटत होतं, कुणाचं चुकलं, कुणाचं, जन्म देणाऱ्याचं की मारणाऱ्याचं. धन्यवाद. आज इथे ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवी यांच्या बाजार या कादंबरीच्या अभिवाचनाची सांगता होत आहे. पुन्हा भेटूया एका नवीन कादंबरीसह.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.